नमस्कार जमीर सर.
नमस्कार.
जमीर सर, आपण आज कोणत्या गावामध्ये आहोत आणि कुणाच्या शेतावरती आहोत, जरा माहिती देता का आम्हाला?
तर आज या ठिकाणी आपण नगर तालुक्यामध्ये <clears throat> पारगाव या ठिकाणी आलेलो आहे, श्री राम शिंदे यांच्या शेतामध्ये.
हां. हां.
या ठिकाणी आज आपण यांना साधारण 15 दिवसापूर्वी मल्टीप्लायर हे प्रॉडक्ट वापरण्यासाठी दिलं होतं.
हां. बर.
हे ज्यावेळेस पहिले रासायनिक खताचा वापर करत होते ते, <clears throat> आपलं जे ऑर्गॅनिक भारत मिशन आहे याच्या माध्यमातून आपण त्यांच्यापर्यंत पोहोचलो होतो.
हां. हां. हां हां.
तर त्यांना ऑर्गॅनिक शेतीबद्दल सविस्तर माहिती दिली, रासायनिक खताच्या दुष्परिणामाबद्दल त्यांना माहिती दिली आणि रासायनिक खतापासून ऑर्गॅनिक शेतीकडं जर वळाला शेतकरी तर त्याचा जो काही रासायनिक खतामध्ये भरमसाठ होणारा खर्च आहे, त्याचबरोबर रासायनिक खतामुळे जी जमिनीची जी काही हानी होऊ राहिली, जमिनीचा भुसभुशीतपणा कमी होऊ राहिला, जमिनीमध्ये गांडुळाची संख्या राहिलेली नाही, बरोबर, या सगळ्या गोष्टींची त्यांना सविस्तर माहिती दिली, तर जेणेकरून शेतकऱ्यांचा जो काही रासायनिक खतामध्ये भरमसाठ खर्च होऊ राहिला आहे आणि उत्पन्न जर बघितलं तर खर्च जास्त आणि उत्पन्न कमी, अशी सध्या शेतकऱ्याची परिस्थिती आहे.
हां. हां हां. हं, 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 हं. हां हां. हां हां. हं, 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 हं. बरोबर बरोबर, अगदी बरोबर आहे.
बरोबर आहे. म्हणजे आज शेतकरी
तर आज ह्या शेतामध्ये काय रिझल्ट म्हणजे काय दिसते जरा सांगताल का? काय?
शेतीमध्ये रिझल्ट असा आहे की साधारण एक 10 दिवसापूर्वी त्यांनी मल्टीप्लायर वापरायला सुरुवात केली त्यांनी.
हां हां.
आणि ज्यावेळेस सुरुवातीला पाहिलं होतं की यांची जी काही कांद्याची पात आहे, ही कांद्याची जी पात आहे ही थोडी पिवळसर होती, कांद्याची साईज कमी होती, त्याचबरोबर जे आहे तर ग्रोथ कमी होती, बरोबर.
हां. बर. हं. पांढऱ्या मुळ्यांची संख्या. हां हां हां.
तर मल्टीप्लायरच्या वापरानंतर काय झालं का एक 10 दिवसामध्ये तुमच्या समोर रिझल्ट आहे या ठिकाणी. तर कांद्याची पात जी आहे ती एकदम डार्क हिरवीगार झालेली, त्याचबरोबर कांद्याची साईज वाढण्यासाठी मदत होऊ राहिली त्यांना.
बरोबर. हं. बरोबर. बरोबर.
कांद्याचे जे काही पांढऱ्या मुळे आहेत त्या पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढली.
हं.
मग हे जे बदल आहेत साधारण 10 दिवसामध्ये एवढे काय बदल झालेले आहेत यांच्या श्री राम शिंदे यांच्या शेतामध्ये.
बरोबर. हं, हं. बरोबर. तर आत्ता आत्ता सुद्धा ते देत आहेत नाही का? ते कशा पद्धतीने देतात जरा दाखवता का?
आता ते या ठिकाणी जे आहे तर त्यांना ज्या पद्धतीने आपण मार्गदर्शन केलं होतं तर त्यांनी काय केलं या ठिकाणी एक 200 लिटरच्या टाकीमध्ये जे हा हे जे समोर टाकी एक 200 लिटरची टाकी याच्यामध्ये त्यांनी 200 लिटर पाणी घेतलं आणि त्या पाण्यामध्ये साधारण एक 800 ग्रॅम मल्टीप्लायर या ठिकाणी टाकलेले त्यांनी.
हं. बर. हां हां. ही समोर दिसते ती. हां हां. हां. बर. हं. बर.
मग 200 ग्रॅम 200 लिटर टाकीला 800 ग्रॅम मल्टीप्लायर याचं मिश्रण तयार केलं त्यांनी.
आणि हां. बर.
आणि एक ज्या दंडामधून त्यांनी पाणी सोडलेलं आहे तर त्या दंडामध्ये जे हो तर हे खालच्या साईडला जे आहे त्यांनी ते एक छोटासा एक कॉक चालू केलेलं आहे यामध्ये.
हां. हां, हे इकडनं पाणी येतंय असं आणि त्याच्यामध्ये कॉक बसवला. बरोबर.
या कॉक वाटे जे आहे हे दंडातल्या पाण्यामध्ये छोटीशी धार या ठिकाणी त्यांनी सोडलेली.
हं, हं.
आता या धारेमुळे काय होणार आहे, या धारेमुळे यांच्या पूर्ण क्षेत्राला जे आहे ते समप्रमाणामध्ये हे पूर्ण मल्टीप्लायरचं पाणी भेटणार आहे त्यांना एकसारख्या प्रमाणामध्ये.
एकसारखं बसणार आहे. हो हो.
आणि एकसारख्या प्रमाणामध्ये भेटल्यामुळे काय होणार का सगळ्या ठिकाणी पूर्णपणे तो पाणी पोहोचणार आहे या ठिकाणी आणि त्याचा रिझल्ट एकदम चांगल्या पद्धतीने येणार त्यांना.
हं. बरोबर आहे, बरोबर. अगदी बरोबर. ठीक आहे. धन्यवाद. तुम्ही ऑर्गॅनिक भारत.